नमस्कार, मी Vijaya Waman. पाडायचे कोणते? आमदार जरांगेंचे ठरलेत. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे पाटील यांची सध्या शांतता रॅली सुरू असली तरी विधानसभा निवडणुकीत ते उमेदवार उभे करणार किंवा पाडणार असल्याच्या घोषणेमुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मात्र अशांतता पसरली. जरांगे पाटील 29 तारखेला कोणती भूमिका घेणार यावरून राजकीय आखाडे रंगतात. जरांगे पाटलांनी आपले उमेदवार मैदानात उतरवले तरीही गोची आणि आमदार पाडायला सांगितले तरीही गोची अशी काहीशी परिस्थिती जवळपास सर्वच राजकीय पक्षांची झाली. जरांगे पाटील यांना विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातून मोठा पाठिंबा मिळाला होता. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातही त्यांना पाय रोवण्यात वाव मिळाला. लोकसभेत मराठवाड्यातील 8 पैकी 7 जागांवर महायुतीचा पराभव झाला. जालन्यात रावसाहेब दानवे, बीडमधून पंकजा मुंडे या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. यासह नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिव या 5 मतदारसंघात देखील महायुतीचे उमेदवार पडले. त्यामुळे विधानसभेला भाजपला जरांगे पाटील यांच्या फॅक्टरचा फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि खानदेशातील जवळपास 50 जागा लढण्याची तयारी जरांगेंनी केली आहे. त्या नेमक्या कोणत्या जागा असू शकतात आणि तेथे विद्यमान आमदार कोण आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सुरुवातीला जरांगे पाटील यांचे सत्ता केंद्र ठरलेल्या मराठवाड्याचा आढावा घेऊयात. जरांगेंनी सुरुवातीला 21 आमदार पाडायचे लक्ष ठेवलंय. त्यात कोणते मतदारसंघ आणि विद्यमान आमदार आहेत त्यावर नजर टाकूयात. सिल्लोड या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे अब्दुल सत्तार हे आमदार आहेत. त्यांच्या विरुद्ध जरांगे पाटील उमेदवार देऊ शकतात किंवा मग सत्तारांना पाडण्याचा बंदोबस्त तरी करू शकतात. 2 कन्नड विधानसभा, शिवसेना ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत आमदार आहेत. या ठिकाणी सुद्धा जरांगे काहीतरी गेम करतील. फुलंब्री या ठिकाणी भाजपचे हरिभाऊ बागडे आमदार आहेत. ते सध्या राजस्थानचे राज्यपाल आहेत. इथेही जरांगेंचा डोळा आहे. औरंगाबाद मध्य विधानसभा, शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल या ठिकाणी आमदार आहेत. त्यांच्याबाबतही जरांगे फॅक्टर काम करू शकतो. पुढील आमदार आहेत औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे संजय शिरसाट. शिरसाट हे जरांगे पाटील व सरकार यांच्या समन्वय घालणारे शिष्टमंडळातील सदस्य होते. त्यामुळे इथे काय घडतंय ते पाहावं लागेल. औरंगाबाद पूर्व विधानसभा या ठिकाणी भाजपचे अतुल सावे आमदार आहेत. पैठण या ठिकाणी शिंदे गटाचे संदीपान भुमरे आमदार आहेत. ते सध्या खासदार झालेले आहेत. गंगापूर विधानसभा, भाजपचे प्रशांत बंब येथे आमदार असून त्यांच्या विरोधात जरांगे पाटील उमेदवार देऊ शकतात. वैजापूर विधानसभा, शिंदे गटाचे रमेश बोरनारे आमदार आहेत. परतूर विधानसभा या ठिकाणी भाजपचे बबन लोणीकर हे आमदार आहेत. जालना विधानसभा या ठिकाणी काँग्रेसचे कैलास गोरंटियाल हे आमदार आहेत. बदनापूर विधानसभा, नारायण कुचे हे भाजपचे आमदार आहेत. भोकरदन विधानसभा या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे भाजपाचे आमदार आहेत. जिंतूर विधानसभा, भाजपच्या मेघना बोर्डीकर या ठिकाणच्या आमदार आहेत. परभणी विधानसभा, ठाकरे गटाचे राहुल पाटील या ठिकाणी आमदार आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी रासपचे रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत. पाथरी विधानसभामध्ये काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे आमदार आहेत.
किनवट विधानसभामध्ये सध्या भाजपचे भीमराव केराम हे आमदार आहेत. हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर हे आमदार आहेत. तर भोकर विधानसभा मतदारसंघात अशोक चव्हाण हे आमदार आहेत. सध्या ते भाजपकडून राज्यसभा सदस्य आहेत. नांदेड विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे उत्तर बालाजी कल्याणकर हे आमदार आहेत. तर हे होते काही मराठवाड्यातील महत्वाचे मतदारसंघ जिथे जरांगे गेम करू शकतात. आता येऊयात विदर्भातील जागांकडे. जरांगे चाचपणी करतात त्यामध्ये काटोल हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. शरद पवार गटाचे अनिल देशमुख या ठिकाणी आमदार आहेत. सावनेरमध्ये काँग्रेसचे सुनील केदार हे सध्याचे विद्यमान आमदार आहेत. तर हिंगणा विधानसभा मतदारसंघात भाजपचे समीर मेघे हे आमदार आहेत. उमरेड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे राजू पारवे हे आमदार आहेत. दरम्यान नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार असून जरांगे पाटील त्यांच्या विरुद्ध कोणता उमेदवार देतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे मोहन माटे हे आमदार आहेत. तर नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे कृष्णा खोपडे हे आमदार आहेत. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे रणधीर सावरकर आमदार आहेत. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे हरीश पिंपळे हे आमदार आहेत. सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे हे आमदार आहेत. तर मेहकर विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय रायमुलकर आमदार आहेत. खामगाव विधानसभामध्ये आकाश फुंडकर हे आमदार आहेत. दरम्यान या जागांवरती ज्या ज्या ठिकाणी भाजप शिंदे गटाचे आमदार आहेत त्या ठिकाणी जरांगे डाव टाकू शकतात. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जागांवरती जरांगे चाचपणी करतात आता तेही समजून घेऊया. त्यातील पहिला मतदारसंघ येतो मिरज विधानसभा. सुरेश खाडे हे भाजपाचे आमदार आहेत. दुसरा मतदारसंघ येतो सांगली, ज्या ठिकाणी भाजपचे सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत. तिसरा मतदारसंघ येतो वाई, ज्या ठिकाणी अजित पवार गटाचे मकरंद पाटील आमदार आहेत. कोरेगावमध्ये जो चौथा आहे त्या ठिकाणी शिंदे गटाचे महेश शिंदे हे आमदार आहेत. पाचवा मतदारसंघ येतो मान, भाजपचे जयकुमार गोरे या आमदार आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील आमदार आहेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे बबन शिंदे हे आमदार आहेत. बार्शी विधानसभा मतदारसंघात भाजपला पाठिंबा असणारे राजेंद्र राऊत हे अपक्ष आमदार आहेत. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे यशवंत माने हे आमदार आहेत. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विजयकुमार देशमुख हे आमदार आहेत. तर हे पश्चिम महाराष्ट्रातील जे काही आमदार आहेत त्यातील भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटातील जे आमदार आहेत त्यांची सीट प्रामुख्यानं धोक्यामध्ये येऊ शकते. आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातील कोणते आमदार जरांगेंना पाडायचेत किंवा तिथे आपले उमेदवार द्यायचेत त्यावरती आपण एक नजर टाकणार आहोत. यामध्ये संगमनेर येतं, ज्या ठिकाणी बाळासाहेब थोरात हे आमदार आहेत. मात्र थोरातांच्या विरोधात जरांगे जातील असं दिसत नाही. शिर्डी भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील आमदार आहेत, या ठिकाणी जरांगे काहीशी चाल करू शकतात.
कोपरगाव, अजित पवार गटाचे आशुतोष काळे हे आमदार आहेत, मात्र इकडेही जरांगे इम्पॅक्ट चालणार नाही. येवला, अजित पवार गटाचे छगन भुजबळ आमदार असलेल्या ठिकाणी जरांगे पाटील 100% उमेदवार देतील आणि भुजबळांना पाडण्यासाठी स्ट्रॅटर्जी आखतील. पुढील मतदारसंघ आहे जळगाव शहर. या ठिकाणी भाजपचे सुरेश भोळे हे आमदार आहेत आणि धुळे ग्रामीण या ठिकाणी काँग्रेसचे कुणाल पाटील हे आमदार आहेत. लक्षात असू द्या, हे केवळ जे आहे ते संभाव्य मतदारसंघांची यादी आहे. यातील काही मतदारसंघ कमी किंवा वाढूही शकतात, परंतु सुरुवातीला 50 आमदार पाडण्याची तयारी जरांगेंनी केली आहे. सोबतच 50 जागा लढवण्याची तयारी सुद्धा जरांगेंनी सुरू केली आहे. जरांगे या 50 जागांवरती कुणाला उमेदवारी देतील हा प्रश्न आहे. मात्र तुम्हाला याचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त होऊ शकता. हे फक्त संभाव्य लिस्ट आहे आणि जास्तीत जास्त आमदार भाजपचे पाडण्याचं टार्गेट हे जरांगेंचं असेल. त्यामुळे ज्या ठिकाणी भाजपचे आमदार नाहीयेत त्या ठिकाणी मात्र जे आमदार आहेत ते सेफ गोलमध्ये खेळू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.